आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. JSW ग्रुपचे सज्जन जिंदल यांच्यासोबत स्वित्झर्लंडच्या दावोस इथं सुमारे 3 लाख कोटींचे करार झाल्याबद्दल आनंद व्यक्त करताना यामुळे महाराष्ट्रातील औद्योगिक वाढीला चालना मिळेल असं मत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. गडचिरोली, नागपूरसह राज्याच्या विविध भागात या समूहानं केलेल्या गुंतवणुकीबद्दल त्यांनी आभार मानले. नागपूर जिल्ह्यात दररोज 200 युनिट रक्ताची गरज भासते, परंतु उपलब्धता केवळ 25%च रक्ताची होते. त्यामुळे सामाजिक बांधिलकी म्हणून प्रत्येकानं रक्तदान करणं गरजेचं आहे. आरोग्य क्षेत्रातील एक घटक समाजऋण फेडण्याच्या एका चांगल्या उद्दिष्टानं Nagpur District Chemist and Druggist Association महारक्तदानाचा त्यांनी संकल्प केला आहे. येत्या 24 जानेवारी रोजी जिल्ह्यातील 29 ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन केलं जाणार असून 5000 युनिट रक्त संकलनाचा संकल्प करण्यात आला आहे. राष्ट्रीय पशुरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत 13 ते 27 जानेवारी या कालावधीत जंत निर्मूलन पंधरवडा पाळला जातो आहे. या अनुषंगानं सर्व पशुपालकांनी आपल्या गोवर्गीय आणि म्हैसवर्गीय पशूंना जवळच्या पशुवैद्यकीय दवाखान्यातून जंत निर्मूलन औषधी द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. रामटेक पर्यटन आणि सांस्कृतिक महोत्सव नेहरू मैदान रामटेक इथं आजपासून ते 24 जानेवारीपर्यंत आयोजित करण्यात येत आहे. या दरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी तुमसरकडून रामटेककडे येणारे जड आणि अवजड वाहतूक इतर मार्गानं वळती करण्याबाबत अधिसूचना जिल्हा दंडाधिकारी तुषार ठोंबरे यांनी जारी केली आहे. घोटीटोक इथून ऐरोली मार्गे निमखेडा फाटा, तुमान निमखेडा, तारसा कन्हान या मार्गे नागपूरकडे जातील. घोटीटोक, पांचाळ, मांद्री, मुसेवाडी, नायाबी, महाराजपूर, मुखनापूर, चोरबावली मार्गे नागपूर ते जबलपूर महामार्गे जातील, याची नोंद घ्यावी असं कळवण्यात आलं आहे. बीड सरपंच हत्याप्रकरणी आरोपी वाल्मिक कराडची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुनावणी होणार आहे, अशी परवानगी जिल्हा सत्र न्यायालयानं पोलीस प्रशासनाला दिली आहे. आज दुपारी ही सुनावणी होणार आहे. कराडला न्यायालयात हजर केलं तेव्हा गोंधळ झाला होता, त्यामुळे पोलीस प्रशासनानं न्यायालयाकडे अर्ज करून अशी मागणी केली होती. विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये किमान तापमानात वाढ होते आहे. आज नागपुरात 13 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.